नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसानं जिल्ह्यातील आठशे पंचवीस शेतकऱ्यांचे चारशे हेक्टरवरील द्राक्षबागांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाल्याचं स्पष्ट झालंय. तासगाव तालुक्यातील सर्वाधिक एकशे तेवीस हेक्टर द्राक्षबागांचा यामध्ये समावेश आहे. द्राक्षबागांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाले असून त्याबाबतचा अहवाल आज राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. द्राक्षबागांच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर माहिती देण्यास टाळाटाळ केल्याबद्दल जिल्हा प्रशासनाबद्दल शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मागील आठवड्यात सलग तीन दिवस अवकाळी पावसानं झोडपून काढलं होतं. जिल्ह्यातील एक लाख वीस हजार एकरा एकरावर द्राक्षबाग आहेत. पावसाचा द्राक्ष, केळी, भाजीपाला पिकांना फटका बसलाय. तासगाव, आटपाडी, खानापूर, पलूस, कवठेमहांकाळ, पलूस आणि miraj तालुक्यातील बागांचं सर्वाधिक नुकसान झालंय. पावसामुळे द्राक्षबागांवर डावणी, मणी व घडकुजीचा मोठा प्रादुर्भाव झालाय. फुलोऱ्याला आलेल्या द्राक्षबागांच्या घडामध्ये पावसाचं पाणी साचल्यानं बागेतील घड कुजण्याचे प्रकार घडलेत. घडात पाणी साचून मणी गळून पडत आहेत. पोंगा अवस्थेत आणि पहिल्या दुसऱ्या डम्पिंगच्या अवस्थेत बागेतील पानावर व घडावर डावणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. पावसाने झोडपल्याने शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झालेले आहे. जिल्हा प्रशासनानं कृषी व महसूल विभागाला पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. गाव पातळीवर कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवकांच्या पथकांकडून पंचनामे करण्यात आलेत. जिल्ह्यातील आठशे पंचवीस शेतकऱ्यांचे चारशे हेक्टरवरील तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान झाले. यामध्ये तासगाव तालुक्यातील सर्वाधिक एकशे तेवीस हेक्टरवरील द्राक्षबागांचं नुकसान झालंय. पावसाने नुकसान झालेल्या बागांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर तात्काळ जिल्हा प्रशासनाकडे सादर करणं आवश्यक आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरून जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही असामाजिक संघटना व व्यक्तींकडून सुरू आहे. अशा परिस्थितीत आरक्षणावरून भांडणं होणार नाहीत याची दक्षता सर्व जाती धर्मातील लोकांनी घ्यावी असं आवाहन sangli तील आयोजित विविध मान्यवरांनी संवाद मेळाव्यात केलंय. मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवनात मराठा क्रांती मोर्चा व मराठा सेवक समितीच्या वतीने मराठा ओबीसी आरक्षण जागृती संवाद मेळावा पार पडला. यावेळी व्यासपीठावर ॲडव्होकेट के डी शिंदे, नामदेव करगणे, अमृतराव सूर्यवंशी, शशिकांत पाटील, प्राध्यापक सुभाष दडगे, उत्तम साखळकर, ओबीसी संघटनेचे सुनील गुरव, दत्तात्रय खंडागळे, नगरसेवक मंगेश चव्हाण, अय्याज नायकवडी, अमर पडळकर, अमर निंबाळकर, ॲडव्होकेट अमित शिंदे, जयंत जाधव हे उपस्थित होते. यावेळी के डी शिंदे म्हणाले, देशात राम, नथुराम आणि परशुराम या मानणाऱ्यांपासून धोका आहे, त्यामुळे या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. राजेशाही गेल्यानंतर आपल्याकडे राजकीय घराणेशाही आली आहे. यातील अनेक मराठा राजकीय घराण्यांनी मराठ्यांवरच अन्याय केले, त्यामुळे अशा अंतर्गत हानिकारक लोकांचाही बंदोबस्त यापुढील काळात केला गेला पाहिजे. यावेळी नामदेव करगणे म्हणाले, काही शक्ती जाणीवपूर्वक आरक्षणाच्या मुद्द्यावरून ठिणगी टाकत आहेत, त्यांच्या या गोष्टींना बळी पडता कामा नये. ओबीसी समाजानेही आता मनुवाद्यांचे वाहक होणं बंद करावं. या गोष्टी टाळल्या तर आपला समाज प्रगती करू शकतो. मराठा समाजातील लोक हे आमचे बांधव आहेत. ही बंधुता शेकडो वर्षांची आहे, त्यामुळे ती यापुढेही अबाधित राहील याची दक्षता सर्वांनी घ्यावी.
संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि मराठा सेवा संघासारख्या संघटनांनी त्यांचं कार्य पुढे नेताना महापुरुषांच्या प्रतिमा व त्यांचे विचार बरोबर घेतले आहेत, त्यामुळे त्यांचं कौतुक वाटतं. त्यावेळी युवक काँग्रेसचे संदीप जाधव, आसिफ बावा, शाहीन शेख, सुरेश दुधगावकर, प्रशांत शेजार, अमर पडळकर, अय्याज नायकवडी, राजेंद्र माळी यांनी आपली मनोगत व्यक्त केलेली आहेत. मिरजेतील वंटमुरे कॉर्नरच्या परिसरामध्ये ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वार युवक ट्रकच्या मागील चाकाखाली चिरडला गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. साहिम मोईम असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. या घटनेची माहिती कळताच युवकांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी संतप्त झालेल्या नातेवाईकांनी ट्रकवर तुकान तुफान दगडफेक करत ट्रकची मोडतोड केल्यानं घटनास्थळी तणावाचं वातावरण होतं. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. साहिम मोमी हा होंडा शोरूममध्ये नोकरीस आहे. आज दुपारी साहिम हा आपली मोटारसायकल घेऊन मिरजेकडे भरधाव वेगानं येत होता. वंटमुरे कॉर्नरच्या अलीकडे सुखसागर हॉटेलसमोर सांगलीकडे येणारा ट्रक व साहिमच्या मोटारसायकलची धडक झाली. साहिम हा मागील चाकामध्ये सापडला होता. चाक त्याच्या डोक्यावरून गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्याच्या अंगावर ट्राय कलर कंपनी शोरूमचा ड्रेस होता. अपघातात झाल्यानंतर काही क्षणातच शोरूममध्ये याची माहिती मिळाली. शोरूममधील सर्वजण अपघातस्थळी दाखल झाले. ट्रक सांगलीच्या दिशेनं निघाला होता तर साहिम हा मोटारसायकल घेऊन मिरजेकडे येत होता. सुखसागर हॉटेलसमोरच हा अपघात झाला. अपघातस्थळी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली. नातेवाईकांनी ट्रकवर तुफान दगडफेक करून आयशर ट्रक पेटवून देतो असं म्हणत दंगा सुरू केला. अपघाताची माहिती गांधी चौकी पोलिसांना मिळाल्यानंतर तातडीनं पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मोठा जमाव जमला असल्यानं वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलीस बंदोबस्तात वाढ करून जमाव पांगवला गेला. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. अपघातानंतर ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेत ट्रक जप्त केलेला आहे. दरम्यान पॅचवर्कचं काम करणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करा अशी मागणी मृत साहिमच्या नातेवाईकांनी केलेली आहे. जत पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कांबळे यांना तक्रारदाराकडून वीस हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. तक्रारदाराने दोन लाखांची लाच मागितल्याची तक्रार लाचलुचपत विभागाकडे केली होती. आज लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी जत पोलीस ठाण्यात सापळा रचून ही कारवाई केली. तर गेल्या चार वर्षात ही चौथी कारवाई असून जत पोलीस ठाण्याकडील आणखी दोन अधिकारी रडारवर असल्याची माहिती सूत्रांकडून सांगितली जाते. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कांबळे यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर जत पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी आहे की जत पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. याच तपास कांबळे यांच्याकडे आहे. यातील आरोपींना अटक करून फसवणुकीची रक्कम परत मिळवून देण्यासाठी तक्रारदाराकडे दोन लाखांची लाच मागितली गेली आहे. काम करण्यापूर्वी पन्नास हजार व काम झाल्यावर दीड लाख रुपयांची अशी मागणी केली होती. याची तक्रार तक्रारदाराने लाचलुचपत विभागाकडे केली होती. त्यानुसार लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी जत पोलीस ठाण्याच्या आवारात सापळा रचला होता. यावेळी तक्रारदाराकडून गजानन कांबळे हे वीस हजारांची रक्कम स्वीकारत असल्याचं रंगेहात सापडलेले आहेत. या घटनेनंतर शहरात जत पोलिसांच्या कारभाराची चांगलीच चर्चा रंगली होती.
लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभर बूथ कमिट्यांचं नियोजन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सुरू केलंय. मात्र त्यांच्यात sangli जिल्ह्यात बूथ कमिट्या स्थापन करण्यासाठी पक्षाला कार्यकर्ते मिळत नसल्याचं चित्र समोर आलेलं आहे. चार महिन्यात केवळ पन्नास टक्केच बूथ कमिट्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील यांनी बैठकीतच नाराजी व्यक्त करत पदाधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेत. राज्यातील बूथ कमिट्यांचा आढावा घेण्यासाठी अकरा डिसेंबरला मुंबईत राष्ट्रवादी पक्षाची बैठक होणार आहे. या पार्श्वभूमीवर sangli जिल्ह्यातील बूथ कमिटींचा आढावा घेण्यासाठी जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे यांनी बैठक घेतली होती. या बैठकीत तालुकानिहाय तालुकाध्यक्षांकडून बूथ कमिट्यांचा आढावा घेण्यात आलाय. मात्र अनेक तालुकाध्यक्षांकडून बूथ कमिट्या स्थापन करण्याचं काम अपूर्ण असल्याचं लक्षात आलंय. बूथ कमिट्या स्थापन करण्यामध्ये चालढकल केलं असल्याचं बैठकीत पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलंय. यामुळे एक डिसेंबरला जत व कवठेमहांकाळ तालुक्यात आढावा बैठक घेण्यात येणार आहे. बूथ कमिट्या स्थापन करण्यासाठी तालुका अध्यक्ष व तालुका नेत्यांनी टाळाटाळ केल्यानं जिल्हा पदाधिकाऱ्यांची नाराजी व्यक्त केली गेली आहे. जुलै महिन्यात बूथ कमिट्या स्थापन करण्यासाठी आमदार जयंत पाटील यांनी बैठक घेतली होती. मात्र या बैठकीनंतर शून्य काम झाल्यानं नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. माथाडी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी टाळाटाळ केली जात आहे. हमाल, माथाडी आणि महिला कामगारांना वेळेत पगार न देण्याच्या मागणीसाठी राज्य माथाडी हमाल संघर्ष कृती समितीच्या वतीने मार्केट यार्डात आज बंद पाळण्यात आला. हमाल पंचायतीच्या वतीने माथाडी मंडळावर मोर्चा काढून सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली गेली. हमाल पंचायतीने पुकारलेल्या बंदमुळे मार्केट यार्डात तीन कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. माथाडी कायदा कष्टकऱ्यांच्या घामाला न्याय देणार आहे. अन्य कायद्यातही हा कायदा लागू करण्याची मागणी संघर्ष समितीने सरकारकडे केलेली आहे. मागील दाराने कायद्याचा गुंडाळण्याचा उद्योग सुरू आहेत. केंद्र शासनाने हा कायदा आदर्श मॉडेल असल्याचं जाहीर केलेलं आहे. कामगार मंत्र्यांनी पनवेलच्या एका सभेत कायदा गुंडाळण्याचा इरादा सुरू केला असून त्याला विरोध बंद पुकारण्यात आला होता. शासनानं माथाडी कायदा गुंडाळण्याच्या कारवाया तातडीनं थांबवाव्यात, कायद्याची चोखपणे अंमलबजावणी करावी, कायद्याबाबत केंद्र शासनानं घेतलेल्या भूमिकेचं स्वागत करावं, सुवर्ण महोत्सवात सामील व्हावं अशा संघर्ष समितीच्या मागण्या आहेत. या कायद्यामुळे सरकारी तिजोरीवर एक रुपयाचा भार पडणार नाही. हमाल, मापारी, स्त्री कामगारांना बोनस, प्रॉव्हिडंट फंड, नुकसान भरपाई, आरोग्य सुविधा, ग्रॅज्युएटी उपलब्ध करून देणार कायदा देशभरातील असंघटित कष्टकऱ्यांच्या हिताचा आहे. सरकारने कष्टकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्याच्या मागणी करण्यात आली आहे. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास भरपाई द्यावी, आजारपणातील उपचारासाठी खर्च मिळावा, तसेच कामगारांच्या मुलांना पहिली ते दहावीपर्यंतच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. हमाल पंचायतीने पुकारलेल्या बंदमुळे मार्केट यार्डात दिवसभर शुकशुकाट होता. मालाची आवक जावकही पूर्ण बंद राहिल्याने दिवसभरात सुमारे तीन कोटींची उलाढाल ठप्प झाल्याचं बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील यांनी सांगितलंय. पालिकेच्या घरपट्टी विभागानं साडेतीन कोटींच्या थकीत करापोटी महानगरपालिका क्षेत्रात उभे केलेल्या दोनशे पाच मोबाईल टॉवर्स जागा मालकांना नोटिसा बजावल्या होत्या. काही जणांनी रक्कम भरण्याची तयारी केलेली आहे, मात्र वेळेत रक्कम न भरल्यास जागा मालकांवर जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे. महापालिका क्षेत्रात एकूण दोनशे पाच टॉवर्स आहेत. त्यांच्याकडून सुमारे साडेतीन कोटींची कराची थकबाकी आहे.
आणखी टॉवर्स मालकांचे परमिशन आणि कंप्लिशनसाठी नगररचना विभागाकडे प्रस्ताव प्रलंबित आहेत. यावर गेल्या सात ते आठ महिन्यांपासून प्रलंबित आहेत. कंपन्यांनी प्रस्ताव दाखल करून टॉवर्स उभारण्याचं काम सुरू केलंय. महापालिकेने टॉवर्स कंपन्यांकडून कराची वसुली सुरू केली होती. याविरोधात कंपन्यांनी न्यायालयात दाद मागितलेली आहे. यामुळे कर वसुलीला स्थगिती समजून गेल्या दोन हजार तेरा पासून वसुली केली जात नाही. प्रशासनाच्या माहितीनुसार न्यायालयाने केवळ कडक कारवाई करू नका असे आदेश दिलेले आहेत. याचा अर्थ कर वसुलीच करू नका असं कुठेही म्हटलेलं नाही. महानगरपालिकेचे कर निर्धारक व कर संकलक नितीन शिंदे यांनी सरळ टॉवर्सच्या जागेवर भाड्याने दिलेत. त्या सर्व जागा मालकांना नोटिसा बजावलेल्या आहेत. काही टॉवर्स मालकांनी कर भरण्याची ग्वाही दिलेली आहे. मुदतीत कर न भरल्यास जागा मालकांच्यावर जप्तीची कारवाई करणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं आहे. रिक्षाचालकाच्या प्रलंबित असणाऱ्या विविध मागण्यांसाठी आज ऑटो रिक्षाचालक मालक संघटना संयुक्त कृती समिती आणि जिल्ह्यातील सर्व रिक्षा संघटनांच्या वतीने sangli तील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयासमोर आज एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी सध्याचे शासन हे गरीब रिक्षाचालकांच्या पाठीशी नसून भांडवलदार व उद्योगपतींना जागवण्याच्या बाजूने असल्याचा आरोप करत शासनानं लादलेल्या जाचक अटींविरुद्ध निदर्शनं करून रिक्षाचालकांनी आपला निषेध नोंदवला. ऑटो रिक्षाचं ऑनलाईन मुक्त परवाने वाटप त्वरित बंद करण्यात यावेत. रिक्षा व्यावसायिकांसाठी जाहीर केलेल्या कल्याणकारी मंडळाची परिवहन खात्याअंतर्गत स्थापना करून त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. रिक्षांचे वाढीव इन्शुरन्सचे दर कमी करून थर्ड पार्टी इन्शुरन्स एक हजार रुपयांचा करावा. परिवहन कार्यालयाचे रिक्षांबाबतचे सर्व कामकाज हे संपूर्ण मराठीत व्हावे. रिक्षा पासिंगसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट पद्धत बंद करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी आज एकदिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आलं. रिक्षा चालकांनी आपल्या मागण्यांचं निवेदन उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिलं. रिक्षा चालकांच्या मागण्यांबाबत त्वरित कार्यवाही झाली नाही तर टप्प्याटप्प्याने तीव्र आंदोलन करू, त्यानंतर उद्भवणाऱ्या परिणामाला सर्वस्वी शासनच जबाबदार राहील असा गर्भित इशारा यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. या आंदोलनामध्ये सुरेश गलांडे, फिरोज मुल्ला, महेश चौगुले, गजानन बाबर, राजन बुटाले, आरिफ शेख, तुषार मोहिते, बालम मुजावर, प्रकाश चव्हाण, लक्ष्मण शिंदे, दिलीप माने, अजित पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व वाहतूक संघटनांचे प्रतिनिधी आणि रिक्षाचालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तासगाव शहरातील डीएम पाटील शॉपिंग सेंटरमधील S K tailoring material shoppe आणि जे के मोबाईल शॉपी ही दोन दुकानं फोडण्याचा चोरट्यांनी अयशस्वी प्रयत्न केला. या दोन्ही दुकानांची सेंटर व बाजूची लॉक तोडून दुकान फोडण्याचा चोरट्यांचा प्रयत्न होता. घडलेल्या या प्रकारामुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. एस के टेलरिंगचे मालक दीपक खरात यांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान एका मोटारसायकलवरून आलेल्या चार चोरट्यांनी पहारेच्या साहाय्यानं फरशी फोडून समोरील व बाजूची लॉक तोडण्याचा अयशस्वी प्रयत्न केलाय. मात्र प्रयत्न यशस्वी होत नसल्यानं त्यांनी पळ काढला. सकाळी दुकान उघडण्यास आल्यावर हा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेनं व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध आता पोलीस घेत आहेत.